चला तर मग कशाची वेळ झालेली आहे?
सामान्य ज्ञान.
सामान्य ज्ञान. तर मग आज काय करायचं आहे, तुम्हाला एका शहराचे नाव ओळखायचे. आलं लक्षामध्ये?
हो मॅडम.
आता मी इथे दिलेलं आहे तुम्हाला, पण हे अक्षर जुळवायचं आणि तुम्हाला ते शहर कोणतं आहे त्या शहराचं नाव लिहायचंय. आलं लक्षामध्ये? चल, कोण लिहून दाखवते पाहू आपण. हा,
लखनौ.
लिहून दाखव ना, मोठा कर. नाही. चला या Next.
Madam you. Madam you.
काय लिहिलंय ने?
Lucknow.
Lucknow शहर आहे की नाही?
हो मॅडम.
मग हे पहा, इथे काय आहे? लख प्लस नऊ, लखनौ आहे की नाही?
नऊ. मॅडम.
मग असं डोकं लावत राहा, बरोबर आहे. क्लॅप करा.